हल्लीच्या निवडणुकांमध्ये इलेक्टिव्ह मेरिट हा शब्द पर्वणीचा बनलाय. आधी देखील हा शब्द महत्वाचा होताच, म्हणून निवडून येण्यासाठी क्षमता असलेल्या उमेदवारांनाच पक्ष उमेदवारी द्यायचे. पण अलीकडे अलीकडे ही इलेक्टिव्ह मेरिटची व्याख्या बदलली. ज्याच्याकडे बहुबल आहे, पैसा आहे, त्याला उमेदवारी देऊन पक्षाच्या पाशवी शक्तीच्या बळावर निवडून आणलं जातं. पण यात पक्षाचा सामान्य कार्यकर्ता, पक्षाच्या विचाराचा मतदार याचा कुठेच विचार होत नाही. त्याला गृहीत धरूनच उमेदवार दिले जातात. तोही पक्ष, संघटनेची मूळ तत्वे आणि नेत्यावरील निष्ठेला निमूटपणे जागून मतदान करतो. अर्थातच हे लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत ठीक आहे, पण जेव्हा आपल्या गावातील, शहरातील, तालुक्यातील निवडणुकांचा विषय येतो तेव्हा हा विषय कार्यकर्ता आणि मतदाराच्या व्यक्तिगत अस्मिताशी जोडला जातो. ग्रामपंचायत, नगरपालिका, महापालिकेची निवडणूक हे लढवायची इच्छा असलेल्या कार्यकर्त्यांना इथेही डावलले तर मात्र ते आपले उपद्रव मूल्य दाखवल्याशिवाय राहत नाहीत. हे नेत्यांनी ध्यानात घ्यायला हवं. अलीकडे विरोधी पक्षातील स्वयंभू नेत्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी सत्ताधारी पक्षांमध्ये स्पर्धाच लागली. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत आपण हे सार्वत्रिक चित्र संपूर्ण देशभरात आणि महाराष्ट्रातही पाहिले. विरोधी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष, माजी मुख्यमंत्री, बडे बडे नेते यांनी सत्ताधारी पक्षांमध्ये प्रवेश केल्याचे आपण पाहिले. एवढेच काय, पक्षातून फुटून बाहेर पडलेल्या नेत्यांनी मूळ पक्षावरच आपला दावा सांगत त्यांच्यावर ताबा मिळवला. न्यायालयाने देखील त्यांची ही कृती ग्राह्य मानली. जनतेने विधानसभा निवडणुकीत या पक्षांना भरभरून मतांचे दान दिल्याने ही पक्षचोरी लोकमान्य झाली. बडे बडे नेते पक्षात आल्याने एकूणच पक्षाचा उत्साह वाढला. पक्षांची वर्षानुवर्षे निष्ठेने सेवा करणाऱ्या कार्यकर्त्यांना हे नेते पक्षात आल्याचा आनंद होता, पण त्यांच्यासोबत आलेल्या कार्यकर्त्यांचा भविष्यात जाऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात त्याचा आपल्याला अडसर ठरणार आहे याची कल्पना कदाचित कमी कार्यकर्त्यांना आली. त्यामुळे या नेत्यांना पक्षात घेताना कार्यकर्त्यांचा उत्साह मात्र अमाप होता. पक्षनेते एवढ्यावरच थांबले नाहीयेत. येणाऱ्या तीन चार महिन्यात महानगरपालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायती आणि काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका होऊ घातल्या. दोन ते चार वर्षापासून रखडलेल्या या निवडणुकाचे प्रत्येक वॉर्डातील गावोगावचे कार्यकर्ते चातकाप्रमाणे डोळे लावून बसले. त्यांना या निवडणुकातून नेत्यांप्रमाणे आपल्या उद्धाराचीही आशा आहे. आपल्याला आपल्या वॉर्डाची, गटगणाची उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा आहे. पण पक्षात आधीच आलेल्या नेत्यांच्या कार्यकर्त्यांची आणि आता गल्लीबोळातील कार्यकर्त्यांची नव्याने भरती सुरू झाल्याने पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरली आहे. ज्यांच्या विरोधात काम केले, त्यांचा पावलोपावली उद्धार केला, अशा नेत्यांच्या पालख्यांचे भोई होणे पक्षाच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी केवळ पक्षाकडे बघून मान्य केले. पण आता ज्यावेळी स्वतःच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय तेव्हा मात्र हे कार्यकर्ते कमालीचे नाराज झाले. त्यांना उमेदवारी मिळणारच नसेल तर वेगळी भूमिका घेणार की नेहमीप्रमाणे पक्षनिष्ठेला डोक्यावर घेऊन नाचणार हे लवकरच स्पष्ट होईल.
राहिला प्रश्न पक्षाची एकनिष्ठ असलेल्या मतदारांचा. त्यांना गृहीत धरण्याची सवय खुद्द मतदारांनीच लावली. पण स्थानिक निवडणुकांचा बाज वेगळा असतो. त्यात हे मतदार काय करतील याचा अंदाज बांधणे कठीण बनले. त्याचवेळी पक्षाकडून निवडणूक लढवू इच्छिणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मनात to be or not to be, निष्ठा जपावी की बंड करावं, हा एकच प्रश्न निर्माण झालाय.